छत्रपती शिवाजी महाराजांचा. रक्त सळसळत अंगामधी, सवारी शिवबा चौकामधी. शूरवीर होता शिवबा माझा राजा आमचा थोर, दुश्मनाच्या छातीवरती तलवारीचा वार. अरे भले भले ते पाहून त्याला झाले आता गार, शिवरायांच्या बुद्धियुक्तीने गनिम झालाय ठार. रक्त सळसळत अंगामधी.
सर्वप्रथम सगळ्या बांधवांना, सर्व महाराष्ट्राच्या जनतेला, भुसावळकरांना शिवजयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. आज छत्रपती शिवाजी महाराजांच्या महिलांची भव्य अशी मशाल रॅली निघाली. महिलांची शक्ती आणि महिलांप्रती महाराजांच्या मनामध्ये जो आदर होता तो आदर इथे त्या सगळ्यांच्या मनामध्ये राहो. आणि महिलांना एवढंच सांगू इच्छिते की आपण ठरवलं तर इतिहास घडवू शकतो. छत्रपती शिवाजी महाराजांना घडवणाऱ्या आई जिजाऊ एक स्त्री होत्या. तर ह्या सगळ्या आपला भारतीय गौरवशाली इतिहास जर आपण सगळ्यांनी लक्षात ठेवला तर समृद्ध भारत हा घडवू शकतो असं मला वाटतं.
ताई, सजावटीबद्दल काय सांगाल?
अतिशय सुंदर सजावट इथे करण्यात आलेली आहे. मी सगळ्यांचं खूप खूप मनापासून कौतुक करते. अध्यक्ष पिंटू भाऊ आणि त्यांच्यासोबत कार्य करणाऱ्या त्यांच्या सगळ्या टीमचं खूप खूप कौतुक करते. पूर्ण शहर भगवामय झालेलं आहे आणि सगळ्यांना छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त भरभरून शुभेच्छा देते.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Abhishek NSS.
आम्ही गड्या डोंगरच राहणार, चाकर शिवबाच होणार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.